नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून राज्यातील लाडक्या बहिणीला शंभर टक्के मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील सर्वसामान्य लाडक्या बहिणींना या तारखेपासून मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. तर मग लाडक्या बहिणीला अखेर कोणत्या तारखेपासून मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना लाडक्या बहिणींनो व्हिडिओ आवडणार म्हणून व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला लाडक्या बहिणींना ऑल करा. याच्यामुळे आपल्या लाडक्या भावाचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी वेळेवरती मिळत राहील. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या सर्वांसाठी या घडीची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून राज्यातील लाडक्या बहिणीला मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. मग राज्यातील लाडक्या बहिणीला अखेर कोणत्या तारखेपासून मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? तर चला मग याच्याबद्दल आपल्या सर्वांना देतो आता अधिक व विस्तारित माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, जेव्हा वेळेस आपण विधानसभेची रणधुमाळी बघितली तर त्याच्यामध्ये महायुती सरकारने लाडक्या बहिणीला आश्वासन दिलं होतं की जर महायुतीचं सरकार आलं तर लाडक्या बहिणीला जो दर महिन्याला त्यांचा हक्काचा हप्ता पंधराशे रुपये दिला जातो त्याच्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ करून एकवीसशे रुपये दर महिन्याला दिले जाणार आहेत. तर आता सरकार त्यांचं आश्वासन पाळण्याच्या तयारीत आहे आणि आता दहा मार्चला जो अर्थसंकल्प आहे तर त्या अर्थसंकल्पामध्ये सरकार आता भविष्यातील लाडक्या बहिणींच्या या असणाऱ्या हक्काच्या मागणीसाठी तरतूद करून ठेवणार आहे. आणि त्याच्यामुळे जर आपल्याला एक एप्रिलपासून राज्यातील पात्र लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळताना दिसले तर मला वाटतंय कसल्याही प्रकारचं आश्चर्य या ठिकाणी आपणास वाटायला नको.
म्हणजे लाडक्या बहिणीला आता कोणत्या तारखेपासून एकवीसशे रुपये मिळायला सुरू होणार? तर एक एप्रिल या तारखेपासून लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपये मिळायला सुरू होऊ शकतात. तर ही सध्याच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडलाच असेल लाईक करा. लाडक्या बहिणींनो, जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर लाडक्या बहिणींनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या असणाऱ्या या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी नवीन update घेऊन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राची, कास्तकार बांधवाच्या आणि लाडक्या बहिणीच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.